मित्रांनो नमस्कार, eStudy7 या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा स्वागत करत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 5वी फेब्रुवारी 2023 मध्ये जी शिष्यवृत्तीची परीक्षा झाली होती तर त्यामधील जो प्रथम भाषा व गणिताचा जो पेपर 1 हा जो आहे तर ते आपण इथे बघणार आहोत. तर यामध्ये जे प्रश्न जर बघितले तुम्ही ते 1 ते 25 हे भाषाचे म्हणजे मराठीचे असतात आणि 26 ते 75 हे जे असतात तर गणिताचे प्रश्न असतात. एकूण ते 50 प्रश्न असतात. तर यामध्ये आपण याआधी पण माझे भरपूर यावर व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघितले असेल, नसेल बघितले तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक किंवा आपल्या चॅनलवर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. तर आपण डायरेक्ट 26व्या प्रश्नापासून या व्हिडिओमध्ये घेणार आहोत गणिताचे प्रश्न. चला सुरुवात करूया. तर यामध्ये जो 26वा प्रश्न आहे तर तो पहा, इथे तुम्हाला त्यांनी दिलेला आहे की दिलेल्या आकृतीला किती शिरोबिंदू आहेत. तर सरळ सरळ काय करायचं, हे जे असे पॉइंट असतात तर हे असते याचे शिरोबिंदू. ठीक आहे, म्हणजे असे जर आता आपण मोजून घेतले तर हे टोटल आहे यामध्ये 10. ठीक आहे, मग या आकृतीला शिरोबिंदू किती आहेत तर याचं उत्तर येणार आहे ऑप्शन 3 10. ठीक आहे, अशा पद्धतीने. चला त्यानंतरचा आता प्रश्न पहा. नंतर आहे, एका संस्थेने शाळेतील मुलांना देण्यासाठी 65 किलो 500 ग्रॅम मिठाई आणली, 60 किलोग्रॅम 200 ग्रॅम मिठाईचे वाटप करण्यात आले, तर मिठाई शिल्लक किती राहिली? तर हे सिंपल इथं वजाबाकीचे गणित आहे. तर त्यामध्ये आता तुम्हाला काय करावं लागेल, 65 किलो, ठीक आहे, आणि 500 ग्रॅम, ठीक आहे, यामधून तुम्हाला वजा करायचा आहे 60 किलो 200 ग्रॅम. ठीक आहे, तर हे 300 ग्रॅम इथं उरणार, हे उरणार 5, म्हणजे 5 किलो 300 ग्रॅम. ठीक आहे, 500 मधून 200 गेले 300, म्हणजे 5 किलो 300 ग्रॅम, ऑप्शन 4 हे असणार आहे याचं उत्तर. त्यानंतरचा प्रश्न बघा की वर्तुळाची त्रिज्या 2 सेमी आहे, एक जीवा 3 सेमी आहे, तर वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी. लक्षात घ्या, सर्वात मोठी जी जीवा असते याचे जे हे जे वर्तुळ आहे त्याची सर्वात मोठी जी जीवा असते ते व्यास असते. ठीक आहे, आणि व्यास हे त्रिज्येच्या दुप्पट असते, मग त्रिज्या 2 आहे तर व्यास किती होणार आहे 4 सेमी, म्हणून याचं उत्तर येणार आहे ऑप्शन 4. इथे जीवा एक दिलेली आहे 3 सेमीची, हे फक्त कन्फ्युज करण्यासाठी दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा. नंतर आहे, पुढीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे? तर हे आपल्याला सोडवायचं आहे आणि यामध्ये सर्वात जास्त जी किंमत आहे तर ते असणार आहे याचं आन्सर. तर आता सोडवू आपण. तिथे पहिले गुणाकार करायचा असतो, 3 3 9, 10 मधून 9 गेले, उरणार इथे 1. त्यानंतर 3 आणि 3 6 आणि 10 हे होणार आहे 16. ठीक आहे, त्यानंतर इथं गुणाकार 10 3 30 अधिक 3 म्हणजे हे होणार आहे 33.
ठीक आहे, आणि हे गुणाकार 3 3 9 आणि अधिक 10 हे होणार आहे 19. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये सर्वात मोठी कोणती संख्या आहे, सर्वात मोठं आन्सर कशाचं येणार आहे, तर ऑप्शन क्रमांक 2 याची 33 किंमत आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतरचा आता प्रश्न पहा, एका आयताकृती वर्गखोलीची लांबी 10 मीटर व रुंदी 8 मीटर आहे. त्या वर्गखोलीत फरशी बसवण्यासाठी एका चौरस मीटरला 30 रुपये याप्रमाणे किती मजुरी द्यावी, तर हे आपल्याला सोडवायचं आहे. तर सर्वप्रथम त्या वर्गखोलीचं आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल. आता आयताचे जर क्षेत्रफळ जर काढले तर तुम्हाला माहित असेल लांबी गुणिले रुंदी होणार. ठीक आहे, मग लांबी किती आहे 10 गुणिले 8 म्हणजे 80 चौरस मीटर. 80 चौरस मीटर याचं काय होणार आहे क्षेत्रफळ. आणि एक चौरस मीटरचा खर्च किती आहे 30 रुपये, मग 80 गुणिले 30 करा लागेल, 8 3 24 म्हणजे 2400 रुपये खर्च येणार. तर ऑप्शन क्रमांक 1 हे असेल याचं उत्तर. ठीक आहे, त्यानंतर आता 31वा प्रश्न पहा. 31 आहे 0.17, 0.17 हा दशांश अपूर्णांक कशा प्रकारे लिहिता येईल, तर बघा 17 छेद येथे 100 हे बरोबर आहे. त्यानंतर 10 अधिक 7 17 छेद 100 हे येणार आहे. म्हणजे इथं कशा प्रकारे लिहिता येणार नाही हे विचारलं आहे, हे महत्वाचा शब्द आहे, लिहिता येणार नाही. अशा पद्धतीने लिहिता येईल, या पद्धतीने लिहिता येईल. त्यानंतर आता इथे बघा छेद सारखा अंशाची बेरीज ही 17 छेद 100 होणार, म्हणजे ही बरोबर आहे, कारण 17 भागिले 100 जर केलं तर 0.17 येते. त्यानंतर हे जर म्हटलं तर 100 गुणिले 10 1007 होणार आणि भागिले 100 म्हणजे हे चुकीचं आहे. ठीक आहे, मग अशा पद्धतीने लिहिता येणार नाही, ऑप्शन येणार याचं चौथं. ठीक आहे, त्यानंतरचा आता प्रश्न पहा, इथे दिलेले आहे दिलेल्या पर्यायापैकी अचूक विधान कोणते? अचूक म्हणजे चूक नसलेलं बरोबर. बघा विक्री किंमत वजा खरेदी किंमत बरोबर नफा. जेव्हा विक्री किंमत मोठी असते आणि खरेदी किंमत लहान असते त्यामधून वजा होते आणि अशा वेळेस नफा होतो. हेच उत्तर याचं जे आहे हे बरोबर आहे. त्यानंतर दुसरे जर खाली बघितले आपण तर हे चुकीचं आहे. बघा खरेदी किंमत अधिक विक्री किंमत, खरेदी किंमत आणि विक्री किंमत याची बेरीज केल्यावर तोटा होतो का? निश्चितच नाही. त्यानंतर आता इथे बघा हे विक्री किंमत यामध्ये जर आता खरेदी किंमत लेफ्टला आणलं तर विक्री किंमत मोठी आहे आणि त्यामधून खरेदी किंमत आपण काय केली, वजा केली, तर आपल्याला तोटा होतो का? जेव्हा विक्री किंमत मोठी असते, खरेदी किंमत लहान असते तर नफा होत असतो. ठीक आहे. त्यानंतर खरेदी किंमत मोठी असेल आणि विक्री किंमत जर लहान असेल, ठीक आहे, तर आपल्याला तोटा होत असतो. तर अशा पद्धतीने याचे आन्सर येणार आहे ऑप्शन क्रमांक 1, विक्री किंमत वजा खरेदी किंमत बरोबर नफा. त्यानंतरचा आता प्रश्न पहा 33वा, इथे आहे 3 0 5 7 9 1 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून 6 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायची. विषम संख्या हे लक्षात घ्या. तर आता अशी मोठी संख्या तयार करण्यासाठी आपण कशी करत असतो, पहिले मोठा अंक घ्या 9, ठीक आहे, त्यानंतर 7 घ्या, त्यानंतर 5 घ्या, त्यानंतर मोठा कोणता आहे 3 आहे, ठीक आहे, त्यानंतर 1 आहे आणि त्यानंतर मग 0. आता ही संख्या झाली 9,75,310, 6 अंकी संख्या आहे ही. ठीक आहे. परंतु आपल्याला काय म्हटलं, मोठ्यात मोठी विषम पाहिजे, हे मात्र सम आहे. मग अशा वेळेस काय करायचं, त्याच्या जवळचा जो अंक आहे हा अंक याची अदलाबदल करायची. इथे 0 घ्या, इथे हा 1 घ्या, ही झाली विषम संख्या तयार. आणि आता बघा ऑप्शन क्रमांक 9,75,301, 9,75,301, ऑप्शन 3 हे असेल याचं उत्तर. ठीक आहे. त्यानंतरचा आता प्रश्न पहा. त्यानंतर तर इथे विचारलेलं आहे 6 तास 40 मिनिटे. ठीक आहे, 6 तास 40 मिनिटे अधिक 2 तास 35 मिनिटे, इथल्या इथंच बेरीज करा. हे 40 मिनिटे आणि 35 मिनिटे हे किती झाले 75 मिनिटे. त्यामध्ये 60 तासाचा 60 मिनिटाचा 1 तास होतो, मग उरले 15 मिनिटे. ठीक आहे, आणि 1 तास याच्यामध्ये ऍड होणार, 1 तास, आणि हे 9 तास होणार आहे, 3 आणि हे 6 म्हणजे 9 तास, 9 तास 15 मिनिटे आन्सर पाहिजे, 9 तास 15 मिनिटे, ऑप्शन 4. ठीक आहे. त्यानंतरचा आता प्रश्न पहा, दिलेल्या आकृतीत रेखांकित भागाची शेकडेवारी काढायची आहे आपल्याला. तर बघा आता हे सिंपल आहे, इथं जर आपण या पद्धतीनं रेष केली, ठीक आहे, आणि एक इथे रेष केली, आता बघा किती भाग झाले, समान 1 2 3 4 5 6 7 8 भाग झाले. ठीक आहे, समान 8 भाग झाले. आणि या 8 पैकी रेखांकित भाग किती आहे, 1 2 3 4 5 6 आहे. ठीक आहे, आणि याची शेकडेवारी काढण्यासाठी आपण 100 ने गुणत असतो, तर 3 2 6, सॉरी बे त्रि 6, बे चूक 8, त्यानंतर 4 दुनी 8 उरले 2, 4 5 म्हणजे 3 गुणिले 25 हे येणार 75% रेखांकित भाग. ऑप्शन क्रमांक याचे येणार आहे 2 अशा पद्धतीने. त्यानंतरचा आता प्रश्न पहा, चंदूने एका तासाला श अक्षरे याप्रमाणे 5 तास व अलीने एका तासाला म अक्षरे याप्रमाणे 6 तास टंकलेखन केले, दोघांनी मिळून किती काम केले? बघा एका तासाला क्ष म्हणजे आपण काय करत असतो, एका तासाला जे काही असेल आणि जेवढे तास काम केले ते गुणिले करत असतो, म्हणजे हे होणार आहे 5 गुणिले क्ष, हे झालं चंदूचं काम. आणि अलीचं किती आहे ते अधिक कर लागेल, अलीचं आहे 6 तास काम आणि गुणिले म, ठीक आहे, म्हणजे 5 क्ष अधिक 6 म. बघा इथे कुठे आहे 5 क्ष अधिक 6 म, तर ऑप्शन 4 हे असेल याचं आन्सर. त्यानंतरचा प्रश्न पहा आता की एका दूध केंद्रात 1 लिटरच्या 300 पिशव्या आहे. किती आहे? 1 लिटरच्या 300 पिशव्या, 1 गुणिले 300, ठीक आहे, म्हणजे हे झालं 300 लिटर व 500 मिली म्हणजे अर्धा लिटर, ठीक आहे, आणि अशा 600 पिशव्या आहे. हे याचा जरी गुणाकार केला आपण हे कट होणार, 3चा भाग जाणार आणि हे होणार 300, म्हणजे एकूण 600 लिटर दूध आहे. त्यापैकी त्या दिवशी 560 लिटर दुधाचे वाटप केले तर एकूण किती दूध शिल्लक राहिले? तर वजा करावं लागेल आपल्याला 560 आणि उरणारी ते 40 लिटर दूध शिल्लक राहिले, म्हणजे ऑप्शन 1 हे असेल याचं आन्सर. त्यानंतरचा आता प्रश्न पहा. त्यानंतर आहे जावेदने 3000 रुपयास एक याप्रमाणे आंब्याच्या 10 पेट्या खरेदी केल्या. काही दिवसांनी त्यातील आंबे नासल्यामुळे 1200 रुपयास एक याप्रमाणे सर्व पेट्या विकल्या. बघा 3000 रुपयास एक पेटी घेतली आणि तीच पेटी त्याने काही आंबे खराब झाल्यामुळे 1200 रुपयास विकली, म्हणजे 10 पेट्या खरेदी केल्या आणि 10 पेट्या विकल्या. तर जेव्हा आपण सारख्या वस्तू खरेदी करतो आणि सारख्या विकतो तर आपण एका वस्तूवर किती नफा झाला हेही काढू शकतो आणि त्यावरूनच मग टक्केवारी पण निघते. बघा 3000 रुपयाची एक घेतली होती आणि विकली किती 1200 रुपयाची, म्हणजे याला सरळ सरळ 3000 रुपयावर याला 1800 रुपये काय झाला, तोटा झाला. ठीक आहे, मग याचे पर्सेंटेज इथेच काढून घ्या, म्हणजे डायरेक्ट आन्सर आपल्याला मिळणार. हे 2 0 2 0 कॅन्सल, साइन 3 18 6 5 30, त्यानंतर 5 दुनी 10 0 आणि 20 3 60, तर 60% काय झाला त्याला तोटा झाला. तर ऑप्शन 2 हे असेल याचं उत्तर.
त्यानंतरचा आता प्रश्न पहा, इथे काय म्हटलंय, पुढील संख्या उतरत्या क्रमाने मांडा, शेवटून येणाऱ्या दुसऱ्या व चौथ्या संख्येमधील फरक काढल्यास दशक स्थानी कोणता अंक येईल. तर आपल्याला काय करायचं आहे, पुढील संख्या उतरत्या क्रमाने म्हणजे सर्वात मोठी संख्या कोणती आहे इथे शोधा. सर्वात मोठी, आता एक तर आपण संख्या लिहू शकतो किंवा याला नंबर पण देऊ शकतो. आता बघा इथे 41,237, इथे येणार 41,260, हे असणार एक नंबर सर्वात मोठी. ठीक आहे, त्यापेक्षा लहान मग सॉरी इथे 42,000 आहे, म्हणजे हे असणार आहे सर्वात मोठी. बघा इथे 42, म्हणजे हे असणार आहे एक नंबर. नंतर 41,237, 41,260, 41,238, म्हणजे हे येणार आहे त्याच्यापेक्षा लहान, हे त्याच्यापेक्षा लहान, हे त्याच्यापेक्षा लहान आणि सॉरी आपल्याला याला नंबर द्यावा लागेल. ठीक आहे, म्हणजे ही सर्वात मोठी, त्यापेक्षा लहान आहे 260, 41,260. ठीक आहे, हे येणार 2 नंबर, मग हे 3 नंबर, येणार 4 नंबर आणि हे येणार मग सर्वात लहान 5 नंबर. आता काय म्हटलंय, शेवटून दुसऱ्या, म्हणजे पाचव्या क्रमांकाची सर्वात शेवटी आणि ही शेवटून दुसरी म्हणजे हे येणार संख्या. ओके, त्यानंतर शेवटून दुसऱ्या व चौथ्या, 4 नंतर मग 3 आणि 2, ही म्हणजे 2 संख्या भेटलेल्या आहे आपल्याला. ठीक आहे, तर याच्या फरक काढून दशक स्थानी कोणता अंक असते, कोणता अंक येईल, तर आपल्याला घ्यायचं आहे 41,260 वजा 41,237. याची वजाबाकी करा, 10तून 7 गेले उरले 3, 5तून 3 गेले उरले 2, आणि हाच अंक आपल्याला पाहिजे दशक स्थानचा. बाकी इकडे वजाबाकी नाही केली तरी चालते. म्हणजे याचा जो फरक आहे त्याच्या दशक स्थानचा अंक येईल 2, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे असेल याचं उत्तर. अशा पद्धतीने काढता येते आपल्याला. त्यानंतर आता बघा इथे दिलेलं आहे, 2 रिम कागदापैकी 2 ग्रास कागद मुद्रणासाठी वापरले तर किती डझन कागद शिल्लक राहिले असं विचारलेलं आहे. म्हणजे सॉरी किती डझन कागद शिल्लक राहतील. ठीक आहे, तर 2 रिम म्हणजे किती आपण पाहू, 2 रिम तर बघा 24 कागद, 24 कागद म्हणजे होत असते एक दस्ता. ठीक आहे, आणि असे 20 दस्ते, 20 दस्ते म्हणजे होत असते एक रिम.
ठीक आहे, म्हणजेच काय तर एक दस्ता कितीचा असतो 24 आणि 24 एका दस्त्यात 24 कागद. ठीक आहे, आणि असे 20 दस्ते म्हणजे होणार 480 कागद. 480 कागद बरोबर एक रीम होणार. इथे काय म्हटलंय 2 रीम, एक रीम 480 आणि याच्या दुप्पट जर केलं तर हे होणार आहे बे 0 0 8 2 16, हात चाला 1, 4 2 8 1 960. ठीक आहे, 2 रीम कागद म्हणजे हे झाले 960. त्यापैकी 2 ग्रॉस कागद. आता एक ग्रॉस म्हणजे होणार, लक्षात घ्या, एक ग्रॉस म्हणजे होणार 12 डझन, ते 12 डझन. ओके, आणि एक डझन असतो 12चा, म्हणजे एक ग्रॉस म्हणजे होणार आहे 144 आणि 2 ग्रॉस म्हणजे होणार आहे 288. ठीक आहे, मग 2 ग्रॉस कागद त्यानं वापरले म्हणजे 288 कागद वापरले. मग 10तून 8 गेले उरले 2, इथे 15तून 8 गेले उरले 7, 8तून 2 गेले उरले 6, म्हणजे 672 कागद इथे शिल्लक राहिले. 672 कागद शिल्लक राहिले. पण इथे म्हटलं किती डझन कागद शिल्लक राहिले, तर मग 672 भागिले करावं लागेल 12, म्हणजे 12 पंच 60, 12 सकम 72, 56 डझन कागद इथे शिल्लक राहिले. हे आले पाहिजे आन्सर. ठीक आहे, कागद म्हटलं तर 672 कागद शिल्लक राहिले, किती डझन कागद म्हटलं तर 56 डझन. ओके, त्यानंतर पहा 15चा सर्वात लहान कोणते विधान अचूक आहे. ठीक आहे, जे बरोबर असेल ते आपल्याला काढायचं आहे. 15चा सर्वात लहान विभाजक 3 आहे, तर या 15चा सर्वात लहान विभाजक 1 आहे, त्याच्यामुळे हे उत्तर चुकीचं आहे ऑप्शन. त्यानंतर 18च्या सर्व विभाजकापैकी फक्त 3 विभाजक समसंख्या आहेत. 18चे जर विभाजक घेतले आपण तर ते होणार आहे 1 2 3, त्यानंतर 4 5 6 होणार, 7 8 9 होणार आणि 18 होणार. तर या सर्व विभाजकापैकी फक्त 3 विभाजक समसंख्या आहेत, हे 1 2 3, म्हणजे हे आन्सर, हे ऑप्शन याचं बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न घेतलेले आहेत, तर असेच आपण प्रश्न पुढे कंटिन्यू घेणार आहेत. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भरपूर तुम्हाला व्हिडिओ मिळेल, यानंतरचा भागही तुम्हाला मिळेल. पण तत्पूर्वी या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.